नांदेड ते नागपूर महामार्गाचे काम रखडले, अपघाताच्या प्रमाणात वाढ. नांदेड ते नागपूर महामार्गावरील नांदेडच्या अर्धापूर येथे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. या महामार्गावरील रस्त्याचे काम रखडल्याने वाहनधारकांना वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागत आहे. महामार्गावरील चौरस्त्यावर कुठेही दिशादर्शक फलक लावण्यात आले नाहीत. त्यामुळे अपघाताच्या प्रमाणात वाढ झाली आहे. रस्त्याचे काम पूर्ण करावे अशी मागणी वाहनधारकातून केली जात आहे.
अपघात व्हायचं कारणीभूत कसं आलं इथं? हे एकूण जो मार्ग याला पांगरी रोड ते अर्धापूर आणि हे झाडं मिडं आणि हे डिवायडर असल्यामुळं आणि तिकडं वाहन दिसत नाही इकडे वाहनवाल्याला, त्याच्यामुळं ते गप्पून हे व्हायले समजा अपघाताचं न दिसल्यामुळं. कारण काय, इथे कोणती दिशा बी नाही, इथं गतिरोधक नाही आणि कोणते इथं सिग्नल दिलेलं नाही शासनानं याच्यामध्ये. मग असं जर हे असेल तर सिग्नल द्या पाहिजे. काय अपूर्ण कामं असेल तर तिथं काय तर सुविधा केली पाहिजे शासनानं. याच्यामुळे अपघात होत आहेत. कमीत कमी हे चौथा अपघात आहे बघा इथं आमच्या, अक्षरशः आम्ही बघलो.
रोडचं काम झालं काय?
रोडचं काम अधुरे आहे काय बाकी आणि त्याने एक साईड बंद केलेलं आहे आणि एक साईडच वाहन असल्यामुळे इकडे वाहनवाल्याला आणि तिकून येत आहेच बी. आणि जे बाकीचे डिवायडर आहेत याच्यामुळे काही दिसणं, हे झाडामुळे काही हे होईना, त्याच्यामुळे अपघाताची शक्यता जास्त वाढाली.